सगळेच कवी कवी नसतात, सगळेच कवी कवी नसतात. काही कवी म्हणवणारे अलंकारिक सुमने जुळवून स्तुती करणारे भाटही असतात. सगळेच कवी कवी नसतात. काही कवी म्हणवणारे अलंकारिक सुमने जुळवून स्तुती करणारे भाट असतात. कवी कवितेला प्रामाणिक असतो, कवी कवितेला प्रामाणिक असतो. वाटतं ते मांडतो, समाजाचा आरसा समाजालाच दाखवतो. भाटाचं काय? भाटाचं काय? तो बिचारा त्याच्या पोटाला प्रामाणिक असतो. तो बिचारा त्याच्या पोटाला प्रामाणिक असतो. भाकरीच्या तुकड्यावर शब्दांची लक्तरे विकू लागतो. कवीही बरोबरच असतो असे नाही, कवीही बरोबरच असतो असे नाही, कारण त्याच्या आकलनानुसार, कवीही बरोबरच असतो असे नाही, कारण त्याच्या आकलनानुसार कवितेत मावेल तेवढेच तर तो व्यक्त करतो. त्याच्या आकलनानुसार कवितेत मावेल तेवढेच तर तो व्यक्त करतो. पण खरे तर सत्य चौफेर असते. पण खरे तर सत्य चौफेर असते. ते त्याच्या किंवा याच्या कवितेत मावणारे नसते. म्हणून आदर मात्र अवश्य करावा, म्हणून आदर मात्र अवश्य करावा कवीने कवीचा आणि भाटाचा सुद्धा. म्हणून आदर मात्र अवश्य करावा कवीने कवीचा आणि भाटाचा सुद्धा. भाट विकलेला असला, भाट विकलेला असला तरी त्याच्याही भाकरीत सत्याचाच अंश असतो. भाट विकलेला असला तरी त्याच्याही भाकरीत सत्याचाच अंश असतो. सत्याचा तो चतकोर त्याच्या भुकेचं कळवळलेलं सत्य भागवणार असतो. भाट विकलेला असला तरी त्याच्याही भाकरीत सत्याचाच अंश असतो. सत्याचा तो चतकोर त्याच्या भुकेचं कळवळलेलं सत्य भागवणार असतो. तसं संपूर्ण बरोबर कोणीच नसतं. तसं संपूर्ण बरोबर कोणीच नसतो. तसाच संपूर्ण चुकीचाही कोणीच नसतो. तसं संपूर्ण बरोबर कोणीच नसतो. तसं संपूर्ण बरोबर कोणीच नसतो. तसं संपूर्ण बरोबर कोणीच नसतो. तसाच संपूर्ण चुकीचाही कोणीच नसतो.
संपूर्ण बरोबर जसा कोणीच नसतो तसा संपूर्ण चुकीचाही कोणीच नसतो. प्लॅटफॉर्म फक्त बदलतो. प्लॅटफॉर्म, फलाट फक्त बदलतो. त्याची गाडी त्या दिशेला जाणारी असते, आपली गाडी या दिशेला जाणारी असते. त्याची गाडी त्या दिशेला जाणारी असते, आपली गाडी या दिशेला जाणारी असते. परतीच्या प्रवासात त्याचा प्लॅटफॉर्म इकडे येतो आणि आपला तिथे. <laughs> वेगवेगळ्या दिशांना गेले, वेगवेगळ्या दिशांना गेले तरी कवी आणि भाट एकाच गावचे रहिवासी असतात. असो माझे काय, असो माझे काय, सुचतात शब्द फटाफटा. असो माझे काय, सुचतात शब्द फटाफटा. कविता बनायची की कवितेचे नाटक हे त्यांचे तेच ठरवतात, कारण लपविण्याचा त्यात काहीच अंश नसतो. प्रतिभेची उबळच अशी असते, प्रतिभेची उबळच अशी असते, जुन्या खोकल्यासारखी दाबून ठेवली तर जास्तच उफाळून येते. प्रतिभेची उबळच अशी असते, जुन्या खोकल्यासारखी दाबून ठेवली तर जास्तच उफाळून येते. सूर्य उगवल्यावर झाकला तरी कोंबडा आरवल्याशिवाय राहत नाही. सूर्य उगवल्यावर झाकला तरी कोंबडा आरवल्याशिवाय राहत नाही. आता काही अपवादात्मक कोंबडे रात्री सुद्धा ओरडतात. <laughs> सूर्य उगवल्यावर झाकला तरी कोंबडा आरवल्याशिवाय राहत नाही आणि काही अपवादात्मक कोंबडे रात्री सुद्धा ओरडतात. तसेच कदाचित काही जहाल कोंबडे, तसेच कदाचित काही जहाल कोंबडे पोटात गेल्यावरही आरवत असतील.